पण आज ह्याच महाराष्ट्रावर, आपल्याच मुंबईवर एक संकट मोठं आपल्या दारी येऊन थांबलेलं आहे. निर्णय तुम्ही घ्यायचा आहे की त्या संकटाला तुम्ही घरात येऊ देणार आहात की उंबरठ्यावरनंच परत पळवणार आहात, हा निर्णय तुमच्या हातात आहे. 2024चं जो वर्ष होतं ते फार महत्त्वाचं होतं. त्याच्यात आपण लोकसभा चांगल्या आकडे आपल्याला मिळाले, महायुतीला, महाविकास आघाडीला असेल, महायुतीचा प्रयत्न होता, पण तरी देखील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला चांगलं यश मिळालं. त्याचसोबत नंतर 2 आमदारकीच्या निवडणुका आल्या, MLCच्या बॅलेट पेपरवर झाल्या, त्या देखील आपण जिंकलो. सेनेटची निवडणूक जिंकलो आणि त्यानंतर आपण पाहिलं असेल काल परवाकडेच राहुल गांधींनी जो लेख लिहिलेला आहे, निवडणूक आयोगाने जे सेटिंग केलं, फिक्सिंग केलं, ते सगळी मॅच फिक्सिंग करून देखील मुंबईनी आपल्याला 10 आमदार आपले निवडून दिले. याचा अर्थ हाच होतो की वर्षानुवर्ष ज्यांना मुंबईला महाराष्ट्रापासून तोडायचं होतं, गिळायचं होतं, कदाचित गुजरातला जोडायचं होतं किंवा वेगळं ठेवायचं होतं, हे प्रयत्न मुंबईला जिंकू शकत नाही तर काय करायचं मग? एका उद्योगपतीच्या घशात घालायची मुंबई आणि अशी बनवून ठेवायची मुंबई प्रायव्हेट लँड काहीतरी करून की मग तुम्ही मग भले खासदार व्हा, आमदार व्हा, नगरसेवक व्हा, महापौर व्हा, मंत्री व्हा, मुख्यमंत्री व्हा, तुमचा आवाज, मुंबईकरांचा आवाज मुंबईत ऐकू जाणारच नाही, मुंबईत कोणी ऐकू शकणारच नाही, असं दाबून टाकायचा. आणि हे संकट आज जे मी मागे लिहिले ना, लढा आपल्या मुंबईचा, ह्या लढ्यात तुम्ही सहभागी होणार की नाही होणार हे तुम्हाला आज ठरवायचं. जवळपास 6080 कोटीचा घोटाळा, त्यावेळी देखील मी प्रधानमंत्री महोदयांना विनंती केली होती. मला आठवतो तो दिवस, जानेवारीतला दिवस होता, तेव्हा मी पत्रकार परिषद घेतली होती आणि सांगितलं होतं, प्रधानमंत्री महोदय तुम्ही कृपा करून ह्या रस्त्यांच्या भूमिपूजनासाठी येऊ नका, तुमची याच्यात बदनामी होईल. पण आले ते, भूमिपूजन केलं 18 जानेवारीच्या तारखी. आणि त्यानंतर आपण पाहतोय गेले 2 वर्ष संपूर्ण मुंबई, पहिल्या वर्षी तर कामच सुरू झाली नव्हती आणि दुसऱ्या वर्षी आणि आत्ता म्हणजे हे मागची 2 वर्ष आपण पाहतोय संपूर्ण मुंबई प्रत्येक गल्ली ही खोदून ठेवली, खोदून ठेवली ना. काही काही परिसर तर असे झालेत आपल्या उपनगरामध्ये की गाडी आणि रिक्षा सोडा, आपण पण चालून जाऊ शकतो की नाही हा प्रश्न उपस्थित झालेला आहे. त्याच्यात रस्त्यांचे खड्डे तर आहेच, रस्ते चांगले होते ते खोदून ठेवलेले आहेत, भले मोठ्या कॉन्ट्रॅक्टरना ॲडव्हान्स मोबिलायझेशनच्या नावाखाली मुंबईकरांचे पैसे दिलेले आहेत. आणि आज परिस्थिती अशी झालेली आहे की ह्याच घोटाळ्यामुळे आणि अनेक असे घोटाळे जे झाले आहेत त्यामुळे मुंबईच्या मुंबई महानगरपालिकेत, जी मुंबई महानगरपालिका आपण 1997 पासून जपून सगळे इथे जे नगरसेवक, माजी नगरसेवक, इच्छुक नगरसेवक असतील, होतकरू नगरसेवक असतील, भावी नगरसेवक असतील, महापौर असतील जे बसलेत, तुम्हाला सर्वांना माहिती आहे 1997 साली जेव्हा आपली सत्ता आली 600 कोटीचे डेफिसिट होतं. आपण काम करून करून कुठेही टॅक्स न वाढवता 92,000 कोटीचा सरप्लस आपण मुंबई महानगरपालिकेचं एकटीचं केलं होतं. कोणासमोर वाकायची वेळ आली नाही, कोणासमोर झुकायची वेळ आली नाही, दिल्लीसमोर तर कदापि नाही. पण आज या यशस्वी सरकारने असेल, या भाजपच्या घोटाळेबाज सरकारने असेल, ह्याच 92,000 कोटीला 1.5 नाही, 2 नाही तर 2.5 लाख कोटीचं परत एकदा डेफिसिट कमिटेड लायबिलिटीमध्ये नेले. हे पैसे कोणाचे होते? तुमचे, आमच्या सर्वांचे, मुंबईकरांचे होते. पण वापरले कोणासाठी? त्यांच्या लाडक्या कॉन्ट्रॅक्टरसाठी वापरले. आज आपण पाहतोय ह्याच घोटाळ्यांमुळे, रस्त्याचा घोटाळा असेल, ही सगळी जी घोटाळेबाज कामं हे करून ठेवलेली आहेत, मिंदेंनी करून ठेवलेली आहेत, त्याच भ्रष्टनाथ मिंडेंमुळे. आणि होय, मी भ्रष्टनाथ मिंदेच बोलणार कारण भ्रष्ट आहेच, त्याच्यामुळेच तर पळायला लागलं होतं त्यांना गुवाहाटीला. पण ह्याच भ्रष्टनाथ मिंडेंमुळे आज आपण पाहतोय BSTचे काय हाल झालेत. दरवाढ झाली की नाही झाली? आपल्या वेळी BST 5 kilometre किती रुपयात जायचो आपण? 10 किलोमीटर किती रुपयात जायचो आपण? 15 किलोमीटर किती रुपयात जायचो? आणि कुठूनही कुठे जर 20-15 किलोमीटरच्या पुढे असेल तर 20 रुपयात आपण जाऊ शकत होतो. आता भाडेवाढ झाल्यानंतर किती झाले? दुप्पट. आणि बसेस वाढल्यात का? वेळेवर पगार मिळतात का? BMC कर्मचाऱ्यांना पगार मिळतात का? नाही मिळत आहेत. मग ह्याल मुंबईचे कोणी करून ठेवलेत? कशासाठी, कोणासाठी, कोणासाठी आपण लढत आहोत? का म्हणून आपण लढत आहोत? कदाचित उद्या हे आंदोलन पेटल्यानंतर तुमच्या आमच्यावर सगळ्यांवर केसेस येतील, आपल्याला रस्त्यावर उतरायला लागेल, यांचे जे JCB येतील, बुलडोजर येतील, ठेचून काढायला लागेल आपण ह्याला. आणि गायमुख ते ठाणा, ठाणा ते बोरिवली जे टनल होतं आणि उन्नत मार्ग जो होता त्याच्याबद्दल मी पत्रकार परिषद घेतली होती की हा घोटाळा आहे. 15 दिवसापूर्वी सुप्रीम कोर्टाने पण सांगितलं की हा घोटाळा आहे, टेंडर रद्द करा नाहीतर आम्हाला तुम्हाला आत टाकायला लागेल. काय वाटतं आपल्याला धारावीबद्दल? पुनर्विकास झाला पाहिजे की नाही झाला पाहिजे? झाला पाहिजे ना. धारावीकरांना त्यांची घरं मिळाली पाहिजेत की नाही मिळाली पाहिजेत? जे वर्षानुवर्ष तिथे कुंभारवाडा असेल, तिथे चर्मोद्योग असेल, तिथे अनेक वेगळे आपला कोळीवाडा आहे, तिथे त्यांना त्यांच्या हक्काची घरं मिळाली पाहिजेत की नाही मिळाली पाहिजेत? मिळाली पाहिजेत. आणि म्हणून हा धारावीचा जो पुनर्विकासाचा प्रकल्प आहे, हा प्रकल्प आपल्या वेळी देखील आपण ह्याला चालना देत होतो. हे जे बोलतात ना, खोटं बोलतात. आपल्या वेळी हे टेंडर निघालं नव्हतं. हे टेंडरचे जर तुम्ही तारीख बघाल तर ऑक्टोबर 2022 पर्यंत आहे. ऑक्टोबर 2022 मध्ये कोणाचं सरकार होतं?
भ्रष्टनाथ मिंदेंचं, बरोबर आहे ना? आपलं सरकार हे जूनमध्ये यांनी पाडलं, घोटाळा करून पाडलं, पळून गेले आणि पाडलं या डरपोक लोकांनी. पण हे स्लम एरिया आपण ज्याला बोलतो, स्लम सोसायटी बोलतो, हे 300 एकरमध्ये होती. बाजूच्या जे आता अधिक त्यांना दिलेले आहेत ते 240 एकर दिले, म्हणजे झाले किती? 540 एकर, जवळपास 540 ते 550 एकर हे धारावी प्रकल्पासाठी आपण देऊ करत होतो. आता तुम्ही तसं पाहायला गेलं, कुठचाही विकासक असेल त्याला 540 एकर जर मिळत असेल, म्हणजे 240 250 एकर अधिकचे मिळत असतील, तर ट्रान्झिट असेल, PAP असेल, PTC असेल, नवीन घरं असतील, रिहॅबची घरं असतील, खूप झाली ना, तिथे बांधू शकतात ना. पण ह्यांचे मनसुबे फार वेगळे आहेत. पुढच्या स्लाइड. हा धारावीचा पुनर्विकास नाही आहे, भाजप मालकाचा विकास म्हणजे कोणाचे मालक? कोणाचे मालक? हे मनात आपले एकदम स्पष्ट आहे ना. भाजपचे जे मालक आहेत कोण? अदानी. त्यांना त्यांचा स्वतःचा विकास करून घ्यायचा आहे. मंजूर कोणासाठी केला? तुमच्या स्वतःच्या पक्षाच्या मालकासाठी केलात. कारण ह्याच्यात अटी अशा टाकलेल्या आहेत की जर तुम्ही धारावीमध्ये 2000 पर्यंत राहत असाल तर तुम्हाला धारावीतच घर मिळणार. आता SRA ची कट ऑफ डेट काय? 11 की 15 की काय? आणि इथे सुनील शिंदेजी आले आहेत, सचिन भाऊ आलेले आहेत. मला तुम्ही सांगा, आपण BDDची जेव्हा घरं देत होतो, 190 160 स्क्वेअर फुटापासून 500 स्क्वेअर फुटाची घरं BDD वरळीमध्ये दिली, नामजोशीमध्ये दिली, वडाळ्यामध्ये दिली. शिवडीचं तुमचं बाकी आहे तिथे. आता कुठे शिवडीचे वेगळे लोक, इथे अजय चौधरीजी आलेले आहेत ते BPT कडे. पण आपण कट ऑफ डेट काय ठेवली होती? जे आत्तापर्यंत राहत आहेत त्यांना आत्तापर्यंत सगळ्यांना आपण घरं देणार आहोत, म्हणजे 15,000 तिकडच्या लोकांना आपण घरं देणार आहोत. जे तीन तीन पिढ्या पोलिसांमध्ये ज्यांनी काम केले, पोलीस म्हणून राहिले, जे तिथे राहिलेत BDD मध्ये, त्यांना पण आपण तिथेच मोफत घरं देत आहोत. पोलिसांमधलं अर्थात कन्स्ट्रक्शन कॉस्ट घेऊन बाकीच्यांना मोफत. पण तुम्ही मला सांगा, जर हे आपण BDDच्या त्या ठराविक घरांसाठी करू शकत असू, तर 500 550 एकर जर तुमच्या हातात येत आहेत, धारावीसारखी तुम्हाला जागा मिळत आहे BKCच्या बरोबर बाजूला, तर 2000 पर्यंतच धारावीचे पात्र झाले, बाकी सगळे अपात्र. Salt pan land. ही सॉल्ट पॅन लँड दिसते ना? परवाकडे मास्टर प्लॅनमध्ये मी 2-3 नावं वाचली. आर्थर सॉल्ट वर्क्स हे भांडूपचं आणि इथे पुढे कांजूरमार्गचं इथे थोडं आहे भांडूप मुलुंडचं. तुम्हाला आठवत असेल, जिथे सॉल्ट पॅन नाही आहे म्हणजे मिठागर नाही आहे, तिथे आपण आरेची मेट्रो हलवणार होतो. आठवतं ना? 102 एकरमध्ये. केंद्र सरकारने काय सांगितलं तेव्हा?
आमची जमीन आहे, मिठागर आहे, तिथे मीठ बनतं, तिथे तुम्ही हे कसं करू शकता? आणि तेव्हाच मी सांगितलं होतं, हा तुम्ही घोटाळा करत आहात, कारण तुम्ही मुंबईसाठी जागा वापरू देत नाहीयेत, तुम्ही तुमच्या मालकाच्या घशात घालणार आहात. तेव्हा जे मी बोललो होतो 2021 साली, 22 साली, ते आज खरं ठरत आहे. ह्याच आर्थर सॉल्ट वर्क्स हे खरं सॉल्ट वर्क्स आहे, त्याच्यावरती आपण जागा देत होतो. आर्थर जेंकिन्स जे सॉल्ट वर्क्स आहे ते खरोखर मिठागर होतं, पण ते पण अफोर्डेबल हाऊसिंग असेल किंवा धारावीच्या नावाखालती देणार कोणाच्या घशात? अदानी. मिठागर जी आहेत ती देणार कोणाच्या घशात? जे आपण मिठागर नव्हतं आपण कारशेडसाठी वापरणार होतो, आरेचं जंगल वाचवत होतो, ते कोणाच्या घशात? अदानी. मग राहिलं काय? पुढचं बघू. ठीक आहे, हे तुम्ही आंदोलन केलेलं आहे मला वाटतं सगळं. पुढची स्लाइड घ्या. आता हे बघा, हे कोण आहेत? खोटेच्या, खोटं बोलणार आहे. हे काय खोटं बोललेले बघा जरा निवडणुकीच्या आधी.
हे दिलं, त्याला ते दिलं, मुलुंड देऊन टाकली. 1 स्क्वेअर फूट जमीन मुलुंडची कोणाला देण्यात आलेली नाही अध्यक्ष महोदय. 1 स्क्वेअर फीट
क्या बात है, क्या बात है.
हे रेकॉर्डवरनं काढा, कारण आमच्या गावात काय हे उद्रेक मचवायचा.
रेकॉर्ड नियमाप्रमाणे जे चुकीचं असेल ते रेकॉर्ड काढलं जाईल.
1 स्क्वेअर फूट मुलुंडची देण्यात आलेली नाहीये.
खरं बोलतात की खोटं बोलतात? माणसं नाव कोटेच्या ठेवायचं की खोटेच्या ठेवायचं? हे त्यावेळी पण मी सांगत होतो तुम्हाला. निवडणुकीत, दोन्ही निवडणुकीत मी आलो होतो आणि सांगितलं होतं की हे खोटं बोलत आहेत, कारण हे यांच्या मालकासमोर काय आवाज काढणार हो? मालक बोलेल उठ की उठले, बस बोलले की बसले. आता गेले कुठे? मास्टर प्लॅन अप्रूव्ह झाल्यानंतर जरा उद्या परवाकडे जाऊन विचारा, काही करू नका नाही तर परत आपल्यावर केसेस येईल. पत्र पाठवा त्यांना, एक प्रेमाचं पत्र पाठवा की खोटेच्या साहेब आपण खरं बोलताय की खोटं बोलताय, रेकॉर्डवर चुकीचं असेल तर काढा, पण हा रेकॉर्ड कोण पोचणार? पुढचं बघू. ही कुर्लाची मदर डेअरीचा प्लॉट, 21 एकर. आता पुढे कोण काय खोटं बोललं जरा बघा. हे आपण आंदोलन केलेलं. हे सगळे तिकडचे स्थानिक लोक आहेत, ती स्थानिक एक NGO देखील आहे. मला माहित नाही आज आलेत की नाही आलेत, त्यांना सगळ्यांना आपण निमंत्रण पाठवलं होतं. आलेत कुठे आहेत? हा बघा इथे.
ह्या लोकांनी तिथे पहिला आवाज केला की मदर डेअरीचा जो प्लॉट आहे तिथे बॉटनिकल गार्डन बनवा, गार्डन बनवा, लोकांसाठी मोकळी जागा करा, मोकळा श्वास घेण्यासाठी काहीतरी करा. पण तिथे काय करणार, ते कोणाच्या घशात टाकणार आहेत? आणि ह्यांचे जे मालक आहेत भ्रष्टनाथ, ते बोलू शकणार आहेत काही? बघा हे काय बोलतात ते.
परवाच या ठिकाणी शासन निर्णय झाला आणि धारावीमधल्या काही प्रकल्पग्रस्त जे लोक आहेत, रहिवासी आहेत, तर त्यांचं पुनर्वसन या ठिकाणी केलं जाणार आहे, अशा प्रकारचा हा GR होता. आणि मी तर गेल्या 3 वर्षापासून पाठपुरावा करतोय की या ठिकाणी बॉटनिकल गार्डन आणि क्रीडा संकुल व्हावं आणि त्या दृष्टीने माननीय मुख्यमंत्र्यांनी सुद्धा सकारात्मकता दाखवली होती, त्यांनी घोषणाही केली होती, मला शब्दही त्यांनी दिलेला आहे.
गुवाहाटीला जाऊन
आणि त्याच्यावर निश्चितपणाने मला आशा आहे की माननीय मुख्यमंत्री पुन्हा एकदा माझ्या या विनंतीस मान देतील, आमच्या कुर्लावासियांचं ऐकतील आणि
आता उपमुख्यमंत्री झालेत. जरा विचार आहे ना, शब्दाला मान दिला होता का गुवाहाटीला पळून गेले होते त्यांच्यासोबत त्यांना? हे लोक जाणार कुठे? त्यांना उत्तर द्यायला लागणार आहे, तुम्हाला द्यायला लागणार आहे. तुम्ही प्रश्न जेव्हा विचाराल तेव्हा हे उत्तर देऊ शकतील का? आज जे पत्रकार परिषदेतून तुम्ही उद्या प्रश्न विचारा त्यांना, कारण आपण पत्रकारांना त्यांनी सांगितलं ना, एकाने विधान भवनात सांगितलेलं आहे, दुसऱ्याने बाहेर सांगितलेलं आहे. पण पुन्हा एकदा मी तुम्हाला ह्याच गोष्टीवर आणतोय की हे सगळे जे सत्ताधारी लोक आहेत, जे आपल्या डोक्यावर बसलेले आहेत निवडणूक आयोगाच्या घोटाळ्यामुळे, ह्यांनी आपल्यामध्ये निर्लज्जपणे सांगितलं होतं की ही जागा आम्ही PTC किंवा PAP ला देणार नाही. पण आज काय होतंय? मदर डेअरीचा प्लॉट दिला ना त्यांना. मला तुम्ही सांगा, आज मुंबईत तुम्ही सगळे किती वर्ष राहताय हो? जन्मापासून राहताय ना? चला एक काम करू, उद्या आपण मंत्रालयात जाऊ आणि मुख्यमंत्री महोदयांना सांगू की आम्ही जन्मापासून मुंबईकर आहोत, आम्हाला बाकी अदानी एवढी जागा नकोय, आम्हाला 1 स्क्वेअर फूट जागा मुंबईमध्ये फुकटात द्या. मिळणार आहे? मिळणार आहे? ज्या सवलती तुम्ही अदानीला देताय तेवढं आम्हाला 1 स्क्वेअर फुटासाठी द्या. मिळणार आहे? मग ज्या सवलती अदानीला मिळत आहेत ते माझ्या मुंबईकरांना का नाही? जे हक्क, जे अधिकार अदानीला मिळत आहेत ते माझ्या मुंबईकरांना का नाही? जे काही फुकटात सगळं मिळत आहे ते माझ्या मुंबईकरांना का नाही? मुंबईकरांवर कर वर कर वर कर. म्हणजे एका बाजूला आपण पाहत आहोत उद्धव साहेब मुख्यमंत्री असताना प्रॉपर्टी टॅक्स, मालमत्ता कर हा 500 स्क्वेअर फुटांच्या घरापर्यंत आपण रद्द केलेला होता, ते करून दाखवलं आपण काम. ह्याला बोलतात मुंबईवर प्रेम. आणि दुसऱ्या बाजूला भाजप आल्या आल्या प्रॉपर्टी टॅक्स वाढवला ना, कोणी वाढवला? भाजप. BSC ची भाडेवाढ केली ना, कोणी केलं? फुकटात कोणाला मिळतंय? अदानी. पुढचं काय आहे? अक्सा बीच.
हे देवनार डम्पिंग ग्राउंड हे असं आहे आत्ता. ह्या डम्पिंग ग्राउंडसाठी देखील हा सगळा जो कचरा आहे हा लेगसी वेस्ट बोलतात त्याला, वर्षानुवर्षाचा कचरा आहे. जसं गोराईमध्ये आपण केलं होतं. खरं तर ह्याच्यावर हे सगळं ट्रीटमेंट करून ह्याची मोकळी जागा केली पाहिजे, ओपन स्पेस केली पाहिजे, जंगलासारखं केलं पाहिजे, अर्बन फॉरेस्ट केलं पाहिजे. माहीम नेचर पार्क आहे ज्याला आपण सलीम अली बर्ड पार्क हे नाव दिलं होतं खूप वर्षापूर्वी, तसंच या जागेचं पण झालं पाहिजे. पण इथे ही ट्रीटमेंट न करता ह्याच्यावर देखील धारावीतून आणून लोकांना घर देणार आहेत. माणुसकी गेली कुठे? अदानी समूह म्हणजे अदानी म्हणजे मी एका व्यक्तीबद्दल बोलत नाही, जेव्हा मी अदानी बोलतो पूर्ण त्यांचा ग्रुपबद्दल बोलतो, कारण वैयक्तिक भांडण कोणावरही नाहीये. पण मुंबईवर आलात तुम्ही तर आम्ही लढणार आणि लढणार आणि जिंकणार. पण ह्या जागेसाठी जेव्हा अदानींनी मागणी केली होती, मुंबई महानगरपालिकेने स्पष्टपणे लिहिलं होतं की ही जागा आम्हाला गरजेची आहे, सॉलिड वेस्ट मॅनेजमेंट म्हणजे कचरा सगळे आपण विलगीकरण जे करतो ते डम्पिंगसाठी गरजेची आहे, अजून ट्रीटमेंट बाकी आहे, आम्ही ही जागा देऊ शकत नाही. तरीही अदानी समूहाने सरकार वापरून, सत्ता वापरून ती जागा ढापली, ढापली तर ढापली. त्यानंतर आता परत त्यांनी सांगितलेलं आहे की नाही नाही, आता जागा ही स्वच्छ करून पाहिजे. ही जागा स्वच्छ करून कोण देणार? मुंबई महानगरपालिका. किती खर्च येणार? 3000 कोटी. पैसे भरणार कोण? मुंबई. ह्याचं उत्तर मला तुमच्याकडून पाहिजे. अजून ऐकू नाही आलं, जोरात पाहिजे. इथून नाही ऐकू येत आहे, वरतून नाही ऐकू येत आहे. ह्याच्यावर मी काही बोलणं गरजेचं आहे का? घ्या पुढची स्लाइड. हे तुम्ही होऊ देणार आहात का की जेव्हा लाखो लोक तुम्ही एका ठिकाणून दुसरीकडे आणणार, बेघर करून आणणार, तेव्हा ही लोक येणार कुठे, राहणार कशी? आत्ता पण मी येत होतो हायवेवरनं आत टर्न मारल्यानंतर 20 मिनिटं आपली अशीच जातात ट्रॅफिकमध्ये, तुम्हाला तासोन तास तिथे घालवायला लागतात. कुठे एक लेनचा रस्ता आहे, कुठे 2 लेनचा रस्ता आहे, कुठे उतरल्यानंतर तुमच्या वरतून गाडी जाते की खालतून रिक्षा जाते हे कळत नाही. आणि ह्या गर्दीमध्ये जर लाखो लोक तुमच्या छोट्या छोट्या आपल्या वेगळ्या वेगळ्या वस्त्यांमध्ये आणले, वॉर्डमध्ये आणले, तर ही लोकसंख्या आलेली, ठीक आहे, लोकसंख्येबद्दल आपल्याला काही दुमत नाही, त्यांचं स्वागतच करू. पण हे करत असताना एकतर ही सगळी जागा फुकटात देणार अदानीच्या घशात, तिथे अदानी आणून बसवणार लाखो लोक, मग धारावीत नेमकं तुम्ही काय करणार आहात, कोणासाठी करणार आहात, हा प्रश्न तर आपल्याला उपस्थित होतोच. विरोध मुंबईकरांना नाहीये, विरोध धारावीकरांना मुळीच नाहीये, कारण धारावीमधला लढा हा आपला वेगळा चालूच आहे. धारावीकरांनी देखील ठरवलेलं आहे की आम्ही इथून हलणार नाही म्हणजे नाही, आम्हाला विकास हवा आहे, तो आमचा हवा आहे, अदानीचा नाही.
हा लढा फार मोठा असणार आहे. हा एका आंदोलनात संपणार नाही, एका मोर्चात विषय संपणार नाही, पण तुम्हाला घरोघरी जाऊन समजावायला लागणार आहे की आपण का लढतोय आणि कोणासाठी लढतोय. मी तुमच्या सोबत लढायला आलेलो आहे, आदेश द्यायला आलेलोच नाहीये. छातीचा कोट करून आलेलो आहे. हा लढा आपल्याला लढायलाच लागणार, तो आपल्या मुंबईसाठी लढायला लागणार, आपल्या महाराष्ट्रासाठी लढायला लागणार. दोन बाजू आहेत ह्या नाण्याचे. हे नाणं जे भाजपला चोरायचं, जे हे नाणं जे अदानीला चोरायचं आहे, त्याला दोन्ही बाजू आहेत. एका बाजूला धारावीची बाजू आहे, दुसऱ्या बाजूला ईशान्य मुंबई आणि इतर मुंबईची बाजू आहे. आत्ता जसं आपण चिंता व्यक्त केली की लाखो लोक जे येतील ते राहणार कुठे, कसे, रस्ता पुरेसा पडणार का, फुटपाथ पुरेसा पडणार का, विजेचं काय, पाण्याचं काय, पाण्याचे प्रश्न आहेतच ना. मदर डेअरीचा प्लॉट चांगला हिरवागार पार्क होऊ शकतं, तिथे बिल्डिंगही बांधणार, अदानीकडे तुम्ही फुकटात देणार. उद्या अदानी हे सगळं सोडून पळाले तर काय होणार? बँका जप्त करणार या जागा. कारण भाजपचा एक इतिहास राहिला, त्यांच्या जवळचे जे सगळे आहेत, बरोबर आहे, ते परवा पॉडकास्ट बघितलं असेल. मग तुम्ही बघायला पाहिजे, दुसरी बाजू काय, ही धारावीची आहे. धारावीची बाजू देखील तेवढीच गंभीर आहे आणि धारावीकरांसाठी देखील तुम्हाला लढायला लागणार. धारावीसाठी आपण जे स्वप्न पाहत होतो ते सोपं होतं. धारावीमध्ये कोळीवाडा आहे, तुम्ही मला सांगा या कोळीवाड्याला तुम्ही उंच इमारतीत बसवू शकाल का? जो कुंभारवाडा आहे, मला वाटतं 12.5 एकरचा कुंभारवाडा आहे, उंच इमारतीत बसवू शकाल का? ज्या इंडस्ट्री, मायक्रो इंडस्ट्री आहे, लेदर इंडस्ट्री आहे, त्यांना तुम्ही उंच इमारतीत बसवू शकाल का? नाही. पण यांचं प्लॅनिंग बघा कसं आहे मुंबई गिळण्याचं. जिथे धारावी आहे त्याच्या बाजूला आपलं BKC, तिथेच आम्ही राहतो. BKC मध्ये फुकटात त्यांनी जागा दिली, ती कोणाला दिली आहे? Bullet train. त्या बुलेट ट्रेनमधून लोक बसून जाणार कुठे? म्हणजे ही ट्रेन कोणाच्या फायद्याची आहे? तुम्ही मला सांगा, इथून किती लोक तुम्ही सगळे अहमदाबादला रोज जाऊन काम करून परत येणार? कोणी जाणार आहे? पण तिथून सगळे येतील, काम करून परत जातील, किंवा इकडचे राहणारे तिकडे जाऊन काम करतील आणि परत येतील. पण मूळ गोष्ट ही आहे की ही बुलेट ट्रेन मुंबईच्या फायद्याची आहे का? महाराष्ट्राच्या हिताची आहे का? का नाही मुंबई दिल्ली केली? का नाही मुंबई नागपूर केली? का नाही मुंबई छत्रपती संभाजीनगर केली? का नाही मुंबई पुणे केली? पण हे करत असताना बरोबर BKCच्या बाजूला बुलेट ट्रेन, BKC मध्येच तिथे धारावी. बरं, बुलेट ट्रेनवर जेवढा खर्च होत आहे, कितीतरी हजारो कोटीचा खर्च होत आहे, ती वापरणार कोण, त्याची किंमत काय असणार त्या तिकिटाची माहीत नाही. पण तेवढाच खर्च जर आज माझ्या मुंबईच्या लोकलवर केला असता तर आज जी घटना घडलेली आहे ती घटना घडली नसती.
जेवढं तुम्ही बुलेट ट्रेनवर खर्च करत आहात, जर माझ्या BSTला त्याच्यापेक्षा कितीतरी कमी टक्क्यांमध्ये तुम्ही पैसे दिले असते तरी आज तुम्हाला भाडेवाढ करायची गरज लागली नसती किंवा BST कमी धावण्याची गरज लागली नसती. आज जेवढे तुम्ही बुलेट ट्रेनवर खर्च करत आहात तेच जर पैसे तुम्ही सगळे एकत्र करून धारावीकरांना दर्जेदार घरं देण्यात लावली असती ना, अदानीची गरज लागली नसती. पण बुलेट ट्रेन गुजरातसाठी, तिथेच BKC, तिथेच तुमचं बाजूला धारावी, आणि धारावीमध्ये देखील जे धारावी वर्षानुवर्ष धारावीकर तिथे राहत आलेले आहेत, 2000 पर्यंतच पात्र, बाकी सगळे अपात्र करून ठेवायचे, म्हणजे लाखो लोक बेघर करायचे, त्यांना पाठवायचं अक्सा बीचला, देवनारला, कांजूरमार्गमध्ये, कधी सॉल्ट पॅनवर, म्हणजे ते राहू शकत नाही तिथे पाठवायचं. माझी मागणी आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची मागणी ही स्पष्ट आहे, प्रत्येक धारावीकराला एलिजिबल म्हणजे पात्र केलंच पाहिजे, नाही तर आम्ही तिथून हलू देणार नाही. प्रत्येक धारावीकराला तुम्ही 500 स्क्वेअर फुटाचं घर हे दिलंच पाहिजे, हा त्यांचा अधिकार आहे. आणि धारावीत फक्त काही अदानीचं नाही, तर धारावीमध्ये जी धारावी BKCच्या बाजूला आहे, होय, तिथे आम्ही मागणी करत आहोत, जी गिफ्ट सिटी तुम्ही मुंबईपासून खेचली आणि गुजरातमध्ये नेली, त्या गिफ्ट सिटीचा दर्जा पुन्हा एकदा आमच्या BKC आणि धारावीला द्या, मुंबईला द्या, तर आणि तरच हे धारावीचा प्रोजेक्ट आम्ही पुढे जाऊ देऊ. त्याच धारावीमध्ये माझ्या पोलीसवाल्यांना घरं द्या, जी रिटायर्ड होतील त्यांना घरं द्या, BMCचे कर्मचारी असतील, शासकीय कर्मचारी असतील त्यांना घरं द्या. मुंबईकरांसाठी ही धारावी पाहिजे, धारावीकरांसाठी धारावी पाहिजे. अदानीचा विकास, पण जर मुंबई लुटायची असेल तुम्हाला तर फक्त लढा आपल्या मुंबईचा नाही, तुम्हाला आम्ही धडा मुंबईचा काय आहे हे शिकवल्याशिवाय थांबणार नाही. ही आज शपथ आपण छत्रपती शिवरायांची घेतली पाहिजे. आणि म्हणून मी तुम्हाला आज पुन्हा एकदा विचारत आहे, हे सगळं प्रेझेंटेशन झाल्यानंतर हा लढा काही एका पक्षाचा नाहीये, हा लढा काही एका भाषेचा नाही, हा लढा एका धर्माचा नाही, जातीचा नाहीये, हा लढा मुंबईचा आहे. तुम्ही सोबत आहात की नाही? जे जे पक्ष सोडून जात असतील, मग स्वार्थासाठी असेल, पक्षासाठी असेल, पदासाठी असेल, एक त्यांना फोन करा दिवसामध्ये आणि सांगा, ठीक आहे तुम्ही गेलात ना गुलामांकडे त्यांच्या, जा तिथे निश्चितपणे गुलाम बना, पण हे लक्षात ठेवा तुम्हाला आरशासमोर उभं राहून उत्तर द्यायला लागेल आणि तुमच्या पुढच्या पिढीसमोर उत्तर द्यायला लागेल की अदानीला माझी मुंबई का विकली, का या मराठी माणसाला तुम्ही मुंबई बाहेर करण्याचा आज षडयंत्र करत आहात. हे जे तुम्हाला दाखवलेलं आहे मी, हे सगळं सत्य आहे, पण तुम्हाला हे पटलं आहे की नाही आज प्रश्न तुम्हाला विचारायला आलोय. तुम्हाला आमिष दाखवली जातील, तुम्हाला धमकवलं जाईल, तुम्हाला सगळं काही प्रयत्न केले जातील की ह्या लढ्यात तुम्ही उतरावं नाही म्हणून. तुम्ही ठरवायचं आहे या लढ्यात, या इतिहासामध्ये तुमच्या नावाची नोंद तुम्ही करून घेणार आहात की नाही, सैनिक म्हणून करून घेणार आहात की नाही, हे तुम्ही ठरवायचं आहे.
जसं मी सांगितलं, दोन्ही बाजू आहेत ह्या नाण्याला, एक ईशान्य मुंबई आणि बाकीच्या मुंबईचं आहे की आमच्याकडे एवढी लोकं आली तर बसणार कुठे. आणि दुसरा प्रश्न हा धारावीकरांचा आहेच की आम्ही घर सोडून जायचं तर का जायचं? यांच्या विकासासाठी, यांच्या विकासासाठी. लढा फार महत्त्वाचा असणार आहे, मोठा असणार आहे. प्रत्येक विभाग आपला आपला जे आंदोलन आहे घरोघरी नेण्याचं काम करणार आहे. तुम्ही सगळे या आंदोलनात सहभागी होणार का? तुम्ही सगळे ह्या लढ्यात लढाईला तयार आहात का? जिंकायला तयार आहात का? छातीचा कोट करायला लागेल, कारण तुम्हाला केसेस टाकल्या जातील, सगळं काही होईल, पण मागे हटायचं नाही. पाऊल टाकलं तर त्यांच्या छाताडावरच टाकायचं आणि पुढे जायचं, ह्याची तयारी आहे का? आज जसं मी सांगितलं तिथीप्रमाणे शिवराज्याभिषेक दिन आहे. ते स्वराज्य जर आपल्याला गमवायचं नसेल तर तुम्हाला ही लढाई लढावीच लागेल. या लढाईसाठी तयार आहात का? तयार असाल तर दोन्ही हात वरती करून ताकद दाखवा. ताकद आहे, हिंमत आहे, जिगर आहे. ताकद, हिंमत, जिगर एक करून जिंकायला तयार आहात का? मग चला ह्या लढाईला, आपल्या लढा आपल्या मुंबईसाठी तयार होऊया. आणि लढाई ही सुरू झालेली आहे. लढवून जिंकायचं म्हणजे जिंकायचंच, ते ह्या मुंबईसाठी, या महाराष्ट्रासाठी आणि छत्रपती शिवरायांसाठी. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.
अरे मुंबई आमच्या हक्काची. सर्वांनी खाली बसायचंय, सर्वांनी.